कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीचा जो प्रचार आहे हा प्रचार आज अंतिम टप्प्यात आला आहे. उद्या संध्याकाळपर्यंत हा प्रचार थांबणार आहे. मात्र अत्यंत कमी कालावधी असल्याने सध्या आपण पाहू शकता की प्रत्येक गल्लोगल्लीमध्ये उमेदवार आपला प्रचार करताना दिसतोय. कल्याण पश्चिमचे शिवसेनेचे आमदार विश्वनाथ भोईर हे गेल्या काही महिन्यांपासून आजारी आहेत. आज या परिसरात जात असताना सहज त्यांची भेट झाली. आपल्यासोबत ते सध्या आहेत. एकंदरीतच आजारी असल्यामुळे ते घरातूनच कार्यकर्त्यांना, उमेदवारांना मार्गदर्शन करतात. घरातच त्यांच्या बैठका देखील सुरू असतात. आपल्यासोबत एकंदरीत विश्वनाथ भोईर साहेब स्वतः आहेत. आमदार साहेब, काय सांगाल, एकंदरीत फार कमी कालावधी राहिला आहे, म्हणजे जवळपास 1.5 दिवस प्रचाराचा उरला आहे.
हां, 1.5च दिवस.
या 10 दिवसात कसा काय रिस्पॉन्स असेल?
नाही, रिस्पॉन्स म्हणजे कसं माहिती आहे का, एक तर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि युती झाल्यामुळे आता बरेचसे मार्ग मोकळे झालेले आहेत. त्याच्यातच मी नसल्यामुळे खासदार आणि मोठे साहेब हे इथे सर्वात जास्त वेळ कल्याण पश्चिमला देतात आणि त्यांच्याबरोबर तो त्यांचा छोटू असतो अभिजित दरेकर, त्यामुळे तशी काय भीती आता राहिलेली नाही आहे. ठीक आहे, मी आजारी आहे. आता त्याचं असं आहे की आजारपण वाढत गेल्यानंतर खासदारांनीच मला घरी आणलं का तू छोट्या छोट्या मीटिंग चालू कर. पण एकदा मला चेन्नईला जावं लागलं आणि मग तिथे साहेबांनी ते गंभीर घेतलं की बाबा तू आता घरातनं हलायचं आहे ना, मला तू खाली दिसला नाही पाहिजे. त्यामुळे आपलं तर त्यांच्यावरती आपली निष्ठा आहे, त्यांना मानतो आपण. त्यांनी आदेश दिला, मी घरातच थांबून राहिलो.
पण त्यानंतर देखील आपण पाहिलं की अनेकदा तुम्ही म्हणजे ऐकण्यात येत होतं की तुम्ही कार्यकर्त्यांच्या बैठका घरात घेतल्यात, उमेदवारांना काही मार्गदर्शन केलं, घरात बसून पण तुम्ही फोनवर प्रत्येकाच्या संपर्कात होतात.
ते मध्यंतरी कसं आहे, थोडं आता युती झाल्यामुळे उमेदवारी कमी झाल्या आणि मला वाटतं कल्याण डोंबिवली सर्वात जास्त उमेदवारीसाठी इच्छुक आहे आमच्या शिवसेना पक्षात होते. त्यामुळे थोडी नाराजी कुठे, मग त्याला बोलव, त्याला शांत कर. मध्येच कोणीतरी अफवा आणायची, हा ग्रुप उबाठामध्ये जाणार आहे, हा तिकडे जाणार आहे, त्यांना हे केलं. पण ते श्रीकांत शिंदेने इकडं तळ ठोकल्यामुळे त्यांनी बऱ्याचशा प्रमाणात ते कव्हर केलं आणि साहेब पण बऱ्याच वेळा कल्याणला येऊन गेले पश्चिमला, त्यामुळे ते जवळजवळ बरेच कमी झाले. ठीक आहे, माझे त्यांचे सर्व शिवसैनिकांचे आहेत, मी सुद्धा माझ्या पद्धतीने त्यांना मार्गदर्शन केलं. आणि मला काय आता घरातून अजून खाली हॉलमधून खाली उतरलेलो नाही, त्यामुळे जेवढ्या लोकांना भेटता आलं तेवढ्या लोकांना भेटून व आपल्याला ही निवडणूक एकतर बऱ्याच वर्षांनी लागते आणि आपले नेते आणि आपलं दैवत एक प्रकारे एकनाथजी शिंदेसाहेब यांना आपल्याला ती बक्षीस द्यायची, तर तुम्ही उगाच आपसातले हेवे दावे किंवा हे ते वगैरे अशा बैठका चालू होत्या.
एकंदरीत काय सांगाल, म्हणजे काय आता सध्या वातावरण आहे? कारण महायुतीच्या विरोधात पाहिलं तर दोन ठाकरे बंधू एकत्र आले, त्यांचे देखील उमेदवार रिंगणात आहेत. अनेक ठिकाणी बंडखोऱ्या देखील झालेल्या आहेत. काही बंडखोरांचं आपण पक्षातून निलंबन केलं, मात्र तरीही काही ठिकाणी बंडखोरी आहेतच. शिवाय ठाकरे बंधू जे एकत्र आले त्यांचे युतीचे काही उमेदवार सध्या रिंगणात आहेत का? कसं पाहताय एकंदरीत आव्हानाकडे?
कसं माहिती आहे का, ठीक आहे, उमेदवारीच्या ह्याच्यामध्ये नाराज होतात. आधी आम्हाला वाटलं युती होणार नाही म्हणून आम्ही सरसकट जे चांगलं काम करतात त्यांना आम्ही हे केलं किंवा तुम्ही तयारी ठेवा, पण त्यानंतर ती युती होत गेली. आणि ठाकरेंचं युतीचं बोलाल मनसे आणि ठाकरे, तर मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये साहेब आणि खासदार श्रीकांत शिंदे ह्यांच्या माध्यमातून आम्ही जवळजवळ विरोधकांना झोपवलेलं आहे आणि ते असं झोपवलेलं आहे की ती उठतील असे मला शाश्वती वाटत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं कसं माहिती आहे का, साहेबांचा जो आमच्यावर विश्वास आहे की साहेबांची एक टेरर टीम आपल्या कल्याण पश्चिमला आहे, म्हणजे मयूरशेठ पाटील असतील, अंकुश जगदान असतील, संजयभाई पाटील असतील, विद्याधर भोईर असेल, आपलं मोहन उगले, त्याला ठीक आहे ते रचनेमध्ये तिकीट नाही गेलं. इकडे आमचा दुर्योधन पाटील ठाण्यामागे एकटाच दोन पॅनल लढवतो, प्रभुनाथ भोईरे, जयवंत भोईरे, हे सर्व शिलेदार मैदानात ठामपणे असल्यामुळे आता मला वाटतं त्यांना तेवढं काय उबाठा किंवा त्या युतीला एवढं काय राहिलेलं नाही आमच्याकडे. त्यामुळे सर्वच उमेदवार आमचे जिंकणारे तर नक्कीच खात्री आहे. म्हणजे असं
आमदार साहेब, एकंदरीत आपण पाहिलं तर तुमची राजकारणातली ओळख दादा अशी आहे, म्हणजे तुमच्या पक्षातले पदाधिकारी किंवा जे इच्छुक उमेदवार आहेत ते तुम्हाला दादा म्हणूनच संबोधतात. तर एकंदरीत जेव्हा आता तुम्ही प्रचारात नाही आहात तर तुमच्याशी काही त्यांचा संपर्क होतोय का, किंवा तुम्ही काही त्यांना मार्गदर्शन करताय, काय आव्हान असणार आहे त्यांच्यासाठी?
नाही, मग ते आता ते काय सांगतात का तू 2 मिनटासाठी तरी ये. आता मी काय करतो, आपण साहेबांना शब्द दिला की आम्ही घरातून बाहेर पडणार नाही. मग त्यांना कधी कधी काय अडचण आहे बाबा ये इकडे असं आहे. आणि खासदार साहेबांनी एवढा वेळ दिला आहे ना, त्यामुळे बऱ्याचशा अडचणी दूर झालेल्या आहेत. काही स्थानिक अडचणी असतात ते येतात. आता पण मोहन उगले येऊन गेले, काय प्रॉब्लेम झाला होता तर ते आम्ही फोनवर जेवढं करता येईल तेवढं करतो सर. असं
तर उमेदवारांना काय आव्हान कराल किंवा आत्ता जे कारण 1.5 दिवसानंतर प्रचार संपणार आहे.
आणि उमेदवारांना बघा, आता मी जी नावं घेतली हे ठामपणे मैदानात असल्यामुळे बाकीच्या उमेदवारांनी पण जर त्यांच्या पद्धतीने काम केलं तर मग काही हे नाही, आपल्याला अडचण काहीच नाही. मी तर सांगतो, मला वाटत नाही उबाठाचा कोणी निवडून येईल वगैरे. आणि पॅनल आहे, सिंगल वार्ड असेल तर बाबा तिथल्या कार्यकर्त्यांनी काय प्रश्न सोडवले असेल तर पब्लिक गेले असेल त्याच्यामागे. आणि दुसरं महत्त्वाचं असं आहे की कल्याण पश्चिममधील जी मतदार आहे ना, हा पहिलेपासून शिवसेनेवर प्रेम करणार आहे, म्हणजे आनंदिकेपासून तर आता शिंदेसाहेबांपर्यंत. त्यामुळे मला असं वाटत नाही की, कारण त्यांना आम्ही कधी दुखावलं नाही आणि त्यांनी पण आम्हाला भरपूर प्रेम दिलेलं आहे. त्यामुळे त्यांना एक आवाहन करेन की बाबा ज्या पद्धतीने तुम्ही आतापर्यंत शिवसेनेला साथ दिलेली आहे, शिवसेनेवर प्रेम केलेलं आहे, आपल्या शिंदेसाहेबांवरती जे विश्वास दाखवलेला आहे त्याला तुम्ही तडा जाऊ दे का नका. पुढची 5 वर्ष आम्ही सर्व नगरसेवक सर्वजण आम्ही त्यांच्या सेवेसाठी कटिबद्ध राहणार. त्यामुळे त्यांनी शिवसेनेच्या पाठीशी उभं राहावं. जनते
नागरिकांना, मतदारांना काय आव्हान असणार आहे तुमचं?
त्यांना बघा आता मागच्या इलेक्शननंतर आम्ही माझे सर्वांचेच हुरूप वाढलेले. असं मागचं जर निवडणुकीचं हे बघाल तर सर्वांनी शिवसेनेच्या पारड्यात आणि युतीच्या पारड्यात भरभरून मतं टाकलेले आहेत आणि तिथून आम्ही त्यांना कधी अंतर दिलं नाही. ठीक आहे, आता माझे 6 महिने आजारपणात गेले, पण माझा मुलगा सतत फिरत असतो, माहिती घेत असतो. त्यामुळे त्यांना मी आवाहन केलं आहे, जो विश्वास तुम्ही एवढी वर्षे आमच्या शिवसेनेवर दाखवला तो विश्वास दाखवा आम्हाला. त्या हिशोबाने आम्हीसुद्धा पुढची 5 वर्षे तुमच्यासाठी झटणार. मी एकटा होतो, आता आमची टीम येणार सर्व. त्यामुळे मला वाटत नाही पब्लिकचं काम कुठे अडेल म्हणून असं. आणि तुम्ही बघत असाल तर आपले सर्वच नगरसेवक हे नगरसेवक कालावधी संपल्यानंतरसुद्धा पब्लिकची कामं करत होते. त्यामुळे त्यांना ते एक आव्हान आहे की आता पण साथ द्या आम्हाला, आम्ही तुमच्या पाठीशी उभे आहोत.
एकंदरीतच आमदार, आत्ता आपण आमदार विश्वनाथ भोईर यांच्याशी सध्या चर्चा साधली आहे. त्यांनी इथून मागे देखील शिवसेना नागरिकांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी होती, त्याचप्रमाणे नागरिकांनी देखील शिवसेनेला साथ दिली. त्यामुळे येत्या जी निवडणूक होऊ घातली आहे त्या दिवशी शिवसेनेला पुन्हा एकदा नागरिकांनी साथ द्यावी, पुढील 5 वर्ष शिवसेना नागरिकांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहील असं आवाहन केलं. अभिजित देशमुख, Jilha Varta, कल्याण.
Jilha Varta, जनतेचा आवाज.